नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस शिवाजी काकडे, इयत्ता पहिली. मी आज तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे भारत देश महान, म्हणूनच आहे भारत देश महान. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. 26 जानेवारी 1949 रोजी देशाने राज्यघटना घडवली, स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. आपल्या देशासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून मी.